नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, अचानक वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. अरबी समुद्रामध्ये तीव्र असे कमी दाबाचे क्षेत्र निर्माण झालेले आहे. तसेच महाराष्ट्राच्या बऱ्याच भागामध्ये आपल्याला अंशतः ढगाळ वातावरण देखील बघायला मिळत आहे. आज दिवसभरामध्ये राज्याच्या काही भागांमध्ये पाऊस आणि पावसासोबत काही ठिकाणी आपल्याला गारपीट देखील बघायला मिळू शकते. छोटीशी अपडेट आहे. आज दिवसभरामध्ये होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. कोणत्या भागामध्ये आज पावसाची शक्यता आहे. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, किनारपट्टीला जर बघितलं सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये तर दुपारच्या दरम्यान आणि दुपारनंतर सावंतवाडी, मालवण, कुणकेश्वर, कणकवली, पोंडा, राजापूर, गारगोटी हा जो सर्व काही लगतचा काही परिसर आहे या परिसरामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे. सोबतच तुरळक ठिकाणी गारपीट देखील आपल्याला बघायला मिळू शकते या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तसेच दुपारनंतरच्या वातावरणामध्ये रत्नागिरीकडे पावसाचा जोर वाढत आहे. रत्नागिरी, साखरपा हा जो काही परिसर आहे या परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. रत्नागिरी, नेरवा, मुलगुण, बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर, माखजन, कोयना, पाटण, हेदवी तसेच सानवाडा हा जो सर्व काही परिसर आहे या सर्व परिसरामध्ये पावसाची शक्यता असून तुरळक ठिकाणी गारपीट देखील बघायला मिळू शकते. खेड, दापोली, प्रतापगडकडे देखील पाऊस, अवकाळी पाऊस या ठिकाणी बघायला मिळू शकतोय. पावसासोबत गारपीट देखील होण्याची शक्यता आहे. ढगाळ वातावरण बऱ्याच ठिकाणी राहील. गोरेगाव, दिवेघर, रोहा, लवासा या ठिकाणी पावसाची शक्यता आहे रायगड जिल्ह्याकडे. तसेच रायगड जिल्ह्याच्या या भागामध्ये अलिबाग, चोंडी, पेझारी, पेण हा जो काही परिसर आहे, तसंच या ठिकाणी शिरवली, खोपोली या सर्व परिसरामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे. पनवेल, नवी मुंबई, उरण, मुंबई, वरळी, कोळीवाडा, खिरचनवाडा, ओमवाडी ढगाळ वातावरण जास्त राहील या ठिकाणी आणि आसपासच्या परिसरामध्ये भाग बदलत तुरळक ठिकाणी या ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतोय. पावसाचा जोर या ठिकाणी जास्त राहील. नवी मुंबई, कल्याण डोंबिवली, निंजेगाव, ठाणे, भिवंडी, मीरा भाईंदर, वसई विरार हा जो काही परिसर आहे, तसंच पालघर जिल्ह्याचा बऱ्याचसा परिसर या ठिकाणी देखील अवकाळी पावसाची शक्यता असून गारपीट देखील बघायला मिळू शकते. सफाले, गोदमल, वाडा, मानूर, पालघर, बोईसर, वानगाव, कासाकुर्ड, कुदन हा जो सर्व काही परिसर आहे या सर्व परिसरामध्ये अवकाळी पावसाची शक्यता असून गारपीट देखील बघायला मिळू शकते. आज दुपारनंतरच्या वातावरणामध्ये या ठिकाणी पावसाची शक्यता जास्त प्रमाणामध्ये आहे. नाशिक जिल्ह्याकडे जर बघितलं तर नाशिकच्या बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. तर खरपाडा, शेवगा, हरसूल, लाडाची हा जो काही परिसर आहे, तसेच मोखाडा, त्र्यंबक, वाडीवार्थे, मुंडेगाव, इगतपुरी, सानवाडा, परळी, वाडा तसंच खोडाला हा जो सर्व परिसर आहे या सर्व परिसरामध्ये जोरदार पावसासोबत काही ठिकाणी गारपीट देखील बघायला मिळू शकते. या ठिकाणी पावसाचा जोर जास्त देखील बघायला मिळू शकतोय. देवळाली, नागपूर, ओझर, सिन्नर, पांढुर्ली, तिरडे, डुबेर तसंच नांदूर शेंगोटे या सर्व काही परिसरामध्ये दुपारनंतरच्या वातावरणामध्ये पावसाचा जोर वाढत आहे. ढगाळ वातावरण जास्त राहील आणि पावसाची शक्यता आणि सोबतच गारपीट होण्याची शक्यता देखील आहे. सिन्नरच्या बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे.
तर हा जो काही परिसर आहे सिन्नरचा, सिन्नर, निमगाव सिन्नर, वावी, नांदूर शिंगोटे, डुबेर, तसंच माळसाखरे, देवगाव, निफाड, ओझर, नागपूर लगतचा काही परिसर, या सर्व परिसरामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे. मालेगाव, मनमाड, येवला या ठिकाणी ढगाळ वातावरण जास्त राहील आणि सोबतच भाग बदलत पावसाची शक्यता आहे. अहिल्यादेवीनगरकडे जर बघितलं, कोपरगावकडे, तर कोपरगाव जवळ शिर्डी, केलवड या ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता आहे. सोबत तुरळक ठिकाणी गारपीट देखील बघायला मिळू शकते. पावसाचा जोर थोडा कमी राहील, मात्र ढगाळ वातावरण जास्त बघायला मिळू शकते या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तसं हा जो काही परिसर आहे अहिल्यादेवीनगरचा, श्रीरामपूर, राहुरी, घोडेगाव या परिसरामध्ये देखील पावसाची शक्यता या ठिकाणी दुपारच्या वातावरणामध्ये आणि दुपारनंतरच्या वातावरणामध्ये पावसाची शक्यता. श्रीरामपूर, राहुरी, घोडेगाव, भगूर, पाथर्डी, अहिल्यादेवीनगर, काळा, जामखेड, कर्जत, शेवगाव, श्रीगोंदा सर्वत्र या परिसरामध्ये भाग बदलत पावसाची शक्यता आहे. ढगाळ वातावरण जास्त बघायला मिळू शकते. पुणे जिल्ह्यात जर बघितलं, पुणे जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील आणि पुणे जिल्ह्यामध्ये दुपारनंतरच्या वातावरणामध्ये पावसाची शक्यता काही भागांमध्ये आहे. काही ठिकाणी पाऊस जोरदार तर तुरळक ठिकाणी गारपीट देखील बघायला मिळू शकते पुणे जिल्ह्यामध्ये. पुणे, खर्डी, सुसगाव हा जो काही परिसर आहे, दायरी, लोणीकाळ, भोरवा, घोली या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तसेच साताराकडे जर बघितलं, साताराच्या देखील बऱ्याच भागामध्ये अवकाळी पाऊस बघायला मिळू शकते. लोणंद, फलटण, नांदल, आदराकी तसंच देवरा, कोरेगाव, रहिमतपूर, अंधा, पुससावेली या ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता आहे. जोर थोडा जास्त राहील मेदा, वसरकोट, सौराट, शिशिंग्या, वडी या काही परिसरामध्ये. सोलापूरकडे जर बघितलं तर सोलापूरमध्ये अकलूज, पिलीव हा जो काही परिसर आहे, पंढरपूर, सांगोली, माहुळी, चलगाव, सोलापूर, अक्कलकोट या परिसरामध्ये ढगाळ वातावरण जास्त आहे. ढगाळ वातावरण असून दुपारनंतरच्या वातावरणामध्ये या ठिकाणी पावसाची शक्यता आहे, मात्र भाग बदलत पाऊस या ठिकाणी बघायला मिळू शकतोय. जोरदार पावसाची शक्यता कमी आहे, मात्र ढगाळ वातावरण जास्त बघायला मिळू शकते पंढरपूर, माहुळी, चलगाव, सोलापूर, अक्कलकोटच्या बऱ्याच भागामध्ये. सांगलीकडे जर बघितलं तर सांगलीमध्ये ढगाळ वातावरण असून पावसाची शक्यता देखील आहे. ढगाळ वातावरण जास्त राहील सांगलीमध्ये. सांगली, कुरुंदवाड, कुडाची, अथणी, तासगाव, कुची, नागज, विटा, मायणी या सर्व काही परिसरामध्ये ढगाळ वातावरण जास्त बघायला मिळू शकते. आणि कोल्हापूरकडे जर बघितलं, कोल्हापूरमध्ये देखील ढगाळ वातावरण राहील आणि पावसाची शक्यता देखील जास्त आहे. तर संगरुल, ज्योतिबा हिल, कोडोली, किनी, आष्टा, इस्लामपूर तसंच हा जो काही परिसर आहे इस्पुर्ली, कागल, सदलगा, इचलकरंजी या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. या ठिकाणी देखील पाऊस बघायला मिळू शकतोय. या ठिकाणी दुपारनंतरच्या वातावरणामध्ये ढगाळ वातावरण आणि पावसाची शक्यता जास्त आहे. तर मराठवाड्याकडे जर बघितलं, छत्रपती संभाजीनगरकडे, तर छत्रपती संभाजीनगरमध्ये आज दुपारच्या वातावरणामध्ये पावसाची शक्यता असून ढगाळ वातावरण जास्त बघायला मिळू शकते. सेंद्रा, मेडिसी, पिपरी, निंबे जळगाव, बिटकिन आणि धरण क्षेत्राकडे या ठिकाणी धाकेपाल, पैठण, दैगावने, भक्तापूर, भानस, वडोळा, भैरोबा लगतचा काही परिसर या ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता आहे. उत्तर भागात ढगाळ वातावरण आणि अवकाळी पाऊस राहील, मात्र ढगाळ वातावरण जास्त बघायला मिळू शकते. जालना जिल्ह्याकडे जर बघितलं, जालना तसंच आसपासचा जो काही लगतचा परिसर आहे, जालना, तारगाव, पानवाडी, गोलापांगरी, अंबड, ईश्वरनगर, तानवाडी, रामसगाव, शोता, वडीगुद्री, या सर्व काही परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. बीड जिल्ह्याकडे देखील बीड, गेवराई, माजलगाव, धारूर, केजी, चौसाळा सर्वत्र या ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता आहे. मात्र भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतो. ढगाळ वातावरण राहील. धाराशिवकडे धाराशिवमध्ये ढगाळ वातावरण आहे. पावसाची शक्यता भाग बदलत आहे. जोर कमी आहे धाराशिवमध्ये, मात्र भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतो धाराशिवकडे. लातूरकडे पावसाची शक्यता आहे. उत्तर भागात जोर जास्त बघायला मिळू शकतोय. लातूर, औसा, निलंगा, शोणपाल, उदगीर तसंच अहमदपूर, बर्दापूर या परिसरामध्ये आणि परभणीकडे मात्र जोरदार पाऊस देखील दुपारच्या वातावरणामध्ये, दुपारनंतरच्या वातावरणामध्ये बघायला मिळू शकतोय. परभणी आणि नांदेड वाघाळाकडे पावसाचा जोर थोडा जास्त देखील बघायला मिळू शकतोय. झरीबोरी, जिंतूर, सेलू, पाथरी या परिसरामध्ये तसंच पूर्णा, बासमत, नांदेड वाघाळा, भोकर, हिमायतनगर, उमरखेड, हातगाव, तामसा या परिसराकडे पावसाचा जोर थोडा जास्त वाढलेला देखील बघायला मिळू शकतोय. आज दुपारनंतरच्या वातावरणामध्ये हिंगोलीकडे देखील पावसाची शक्यता जास्त आहे. हिंगोलीच्या बऱ्याच भागामध्ये आपल्याला पाऊस बघायला मिळू शकतोय. दुपारनंतरच्या वातावरणामध्ये हिंगोलीकडे ढगाळ वातावरण आणि अवकाळी पावसाची शक्यता जास्त आहे. तर नागपूरकडे जर बघितलं, विदर्भामध्ये नागपूरच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. ढगाळ वातावरण असून पावसाची शक्यता देखील आहे. दुपारनंतरच्या वातावरणामध्ये भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतोय. नागपूर, कामपट्टी, पाचगाव, हिंगणा, धामणा, कळमेश्वर, दुर्ली, धोतीवाडा, कोंडाली या परिसरामध्ये. भंडारा जिल्ह्याकडे या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. ढगाळ वातावरण राहील, भाग बदलत पाऊस राहील. भंडारा, वारती, चिखली, धर्मापुरी, बार्शी तसंच उमरेड, खैरगाव, भिवापूर, पवनी, गोतंगाव, अडियल या परिसरामध्ये देखील पावसाची शक्यता आहे. गोंदियाकडे जोर कमी आहे. ढगाळ वातावरण जास्त आहे आणि भाग बदलत पावसाची शक्यता आहे. भाग बदलत राहील. बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे राहील, मात्र ढगाळ वातावरण जास्त आहे. गडचिरोलीकडे जर बघितलं तर मार्कस्ता, राजोळी, देसाईगंज, आरमोरी अवकाळी पावसाची शक्यता या ठिकाणी देखील आहे. मुलचेरा, एटापल्ली, आहेरी या ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतोय. ढगाळ वातावरण जास्त आहे. राजुरा, चंद्रपूर, भद्रावती ढगाळ वातावरण राहील आणि दुपारनंतरच्या वातावरणामध्ये चंद्रपूरकडे देखील पावसाची शक्यता आहे. ढगाळ वातावरण आणि अवकाळी पाऊस बघायला मिळू शकतोय. यवतमाळमध्ये पांढरकवडा, रुई, दिग्रस, दरबा, नेर, यवतमाळ ढगाळ वातावरण आणि अवकाळी पावसाची शक्यता आहे. वर्धा जिल्ह्याकडे जर बघितलं, वर्धामध्ये ढगाळ वातावरण जास्त आहे आणि उत्तर भागाकडे पावसाची शक्यता जास्त आहे. वर्धा जिल्ह्यामध्ये उत्तर भागामध्ये या ठिकाणी लाडगड, वाधोना, आर्वी, तळेगाव, आष्टी, कारंजा या परिसराकडे. अमरावतीकडे जर बघितलं, अमरावतीमध्ये देखील ढगाळ वातावरण आणि पावसाची शक्यता आहे, मात्र पाऊस दुपारनंतरच्या वातावरणाकडे आहे. अमरावती, मोझरी, आष्टी, आर्वी, चांदूर हा जो काही परिसर आहे या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. आणि अकोलाच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण आणि जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. गारपिटीची शक्यता आहे. अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा काही परिसरामध्ये अकोलापेक्षा जोर जास्त आहे बुलढाणाकडे. आणि वाशिमकडे जर बघितलं तर वाशिमकडे हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये ढगाळ वातावरण जास्त. बुलढाणामध्ये मात्र गारपीट देखील बघायला मिळू शकते. बुलढाणा, मोठाला, मलकापूर हा जो काही परिसर आहे, पिंपरी गवाली, बरडगाव, नांदुरा, दिघी, मलकापूर, दासराखेड, आदोल बुद्रुक या सर्व काही परिसरामध्ये पावसाची शक्यता आणि पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतोय. खानदेशात जळगावकडे देखील पावसाची शक्यता आहे. जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर तसंच धरणगाव, एरंडोळ, अमळनेर, परोळा, पाचोरा, भडगाव, पाहूर, जामनेर, बोदवडच्या बऱ्याच भागामध्ये अवकाळी पावसाची शक्यता, गारपीट होण्याची शक्यता आहे. धुळ्यामध्ये धुळे, साक्री ढगाळ वातावरण, अवकाळी पावसाची शक्यता हलक्या स्वरूपात आहे.
चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, सिंदखेडा ढगाळ वातावरण राहील. नंदुरबार, शहादा, तळोदा, अक्कलकुवा, कणी, नवापूर, विसरवाडी अवकाळी पावसाची शक्यता आहे. सोबतच काही ठिकाणी आपल्याला गारपीट देखील बघायला मिळू शकते नंदुरबार आणि बाकी राहिलेल्या बऱ्याच काही परिसरामध्ये. तर मित्रांनो, एकंदरीत बघितलं तर आज दिवसभरामध्ये शक्यतो दुपारनंतरच्या वातावरणामध्ये पावसाचा जोर वाढत आहे. अरबी समुद्रामध्ये एक लो प्रेशर निर्माण झालेले आहे तीव्र प्रकारचे, त्याच्यामुळे राज्याच्या बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे, तर काही ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता देखील आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी काळजी घ्यायची. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आपण व्हिडिओसोबत, तोपर्यंत बघत राहा शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलला. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया आपण व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.